कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय जीवनाच्या सर्व क्षेत्रात आमूलाग्र बदल घडविणार आहे. केवळ पदवी घेऊन उपयोग नाही, तर भविष्याचा वेध घेऊन त्यानुसार कौशल्ये विकसित केली पाहिजेत. त्यासाठी कम्फर्ट झोनमधून बाहेर पडण्याची तयारी पाहिजे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी केले. जिल्हा कौशल्य विकास मार्गदर्शन केंद्रातर्फे मॉडेल करिअर सेंटरच्या सहकार्याने पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळाव्याचे उद्घाटन जिल्हाधिकारी श्री कुंभार यांच्या हस्ते श्रीमती राधादेवी गोयंका महाविद्यालयात झाले. भारतीय सेवा सदनचे अध्यक्ष दिलीप गोयंका, सचिव आलोककुमार गोयंका, सहाय्यक आयुक्त प्रफुल्ल शेळके, प्राचार्य चारुशीला उमाळे, उद्योजक पियुष देशमुख, राहुल सवई, विजय देठे आदी मान्यवर उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्री कुंभार म्हणाले की अनेक मानवी कामे ए आयकडून होत आहेत. कृत्रिम बुद्धिमत्ता सॉफ्ट स्किल्स बरोबरच हार्ड स्किल्स लागणारी कामेही पुढील काळात करू लागेल. त्यामुळे नवतरुणांना जगभरातील व्यावहारिक क्षेत्राची गरज ओळखून त्यानुसार कौशल्ये मिळवावी लागतील. रोजगाराच्या जगभरात अनेक संधी उपलब्ध होतात, त्यासाठी कम्फर्ट झोनमधून बाहेर पडले पाहिजे.
विकसित करण्यासाठी शासनाचे बरेचशा योजना देखील आहेत. त्याच्यामध्ये Chief Minister Employment Generation Programme असेल, Prime Minister Employment Generation Programme असेल, स्मार्ट असेल, असे विविध प्रोग्राम आहेत. त्याची देखील माहिती आज तुम्हाला इथे मिळेल. तर याच्या माध्यमातून आपण कॅपिटल उपलब्ध करून घ्यावं, भांडवल उपलब्ध करून घ्यावं आणि आपल्याला जी आयडिया, आपल्याला जी संकल्पना येते त्याला मूर्त स्वरूप, म्हणजे ती ॲक्च्युअली मार्केटमध्ये कशा प्रकारे लॉन्च करता येईल आणि त्याला कशा प्रकारे एक्सटेन्शन सपोर्ट देता येईल, हे जर बघितलं तर आपल्याला वाटतं की खूप मोठ्या प्रमाणात चांगले उद्योजक आपल्या अकोला जिल्ह्यात, अकोला शहरात देखील तयार होतील. भविष्यात आपण बघितलं तर उद्योगांना खूप मोठ्या प्रमाणात वाव आहे. आज भारतीय बाजारपेठ ही देशात, जगासाठी खूप मोठं अट्रॅक्शन आहे. आपण परवाच बघितलं की टेस्लासारख्या कंपनीने देखील आता आपल्या इथे शोरूम ओपन केलेलं आहे. काही वर्षांनी, काही दिवसांनी त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट देखील उथं इथं उभं राहील. तर अशा कंपनीजना काय आवश्यक आणि आपण सगळ्यांनी अजून एक लक्षात घेणं गरजेचं आहे की आपल्याला जे कम्फर्ट झोन असतो, म्हणजे आपण जिथे आहात, आपल्याला वाटत असतं की मी अकोला शहरात आहे, अकोटमध्ये आहे, तर मी इथंच राहिलं पाहिजे. तर ह्या पण संकल्पनेतून आणि ह्या विचारातून बाहेर पडा. आज ज्या ठिकाणी जी ऑपॉर्च्युनिटी असेल, मग मिडल ईस्ट कंट्रीजमध्ये ऑपॉर्च्युनिटीज आहेत.